मागील वर्षी दीर्घकाळ लॉकडाऊनचा सामना केल्यानंतर नव्या वर्षातही पुन्हा मार्च महिन्यात एसटीला तोटा सहन करावा लागत आहे. लॉकडाऊनमध्ये बसेसच्या वाहतुकीवर बंदी नव्हती, परंतु प्रवासीच मिळत नसल्यामुळे पन्नास टक्के बसेस आगारातच उभ्या आहेत. विविध जिल्ह्यांमध्ये लॉकडाऊन लागत असल्याने एसटी बसेसचे शेड्यूल ठरत नाही, ज्यामुळे एसटीला तोटा होत आहे. दुसऱ्यांदा लावण्यात आलेल्या लॉकडाऊनमध्ये सध्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या amravati जिल्ह्यात एकूण तीनशे पंच्याहत्तर बसेस आहेत, ज्या एरवी सतराशे ते अठराशे फेऱ्या करतात. त्यापासून एसटीला बेचाळीस लाखांचे उत्पन्न मिळत होते, तर लॉकडाऊनमुळे या फेऱ्या तीनशे ते चारशे वर आल्या. त्यामुळे बेचाळीस लाखांचे उत्पन्न सतरा ते अठरा लाखांवर आले आहे. डिझेलचे दरही वाढले असून पासधारकांची संख्या कमी झाली आहे. एका बसमध्ये बावीस प्रवासी बसवल्यामुळे तोटा होतो. भाजीपाला विकणाऱ्यांसह लहान व्यवसाय करणारे लॉकडाऊनमध्ये प्रवास करीत नाहीत. अशा अनेक कारणांमुळे ऐनवेळी एसटीचे शेड्यूल रद्द करण्यात येत आहे. Vidarbha news bureau, Amravati.